समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तुम्हाला
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तुम्हाला
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami
To you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Digambara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara. Om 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 Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Om
Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Om Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Om Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Om Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Om Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Om Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Om Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Om Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Om Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Om Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Om Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Om Digambara Digambara.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
वल्लभ दिगंबरा.
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
गौरीशा म्हणजे माहिती आहे तुम्हाला? कारण गौरीशाचा जन्म हा स्वामींचाच आशीर्वाद आहे. आणि जेव्हा तिथपासून तिचा जन्म झाला, ती फक्त स्वामी सेवक आहे. आणि तिला आजही तुम्हाला सांगायचं तर तिच्या सगळ्या आरत्या पाठ आहेत. जे आपल्या मोठ्या माणसांच्या पाठ नसतील, पण तिच्या सगळ्या आरत्या पाठ आहेत, सगळ्या चाली पाठ आहेत. आणि जेव्हा ती लहान असायची आणि तिचा बाप स्वामींची पूजा करायचा, तेव्हा ती तिथे अखंड असायची. आता थोडी मुलं मोठी झाल्यानंतर हे करतात, पण आता सुद्धा ती सगळ्या उत्सवात तिचा सहभाग असतो, गुरुवारी सहभाग असतो. सांगायचं एवढंच तात्पर्य आहे की लहानपणापासून जर मुलांवर हे संस्कार झाले जन्मताच किंवा गर्भामध्ये असताना, तर काय होतं, मुलं त्या दृष्टीने त्यांची वाढ होते, त्यांचा विकास होतो आणि स्वामींचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी कायम असतो. आणि महाराजांना लहान मुलं फार आवडतात, निरागस असतात, निष्पाप असतात आणि त्यांच्यामध्ये परमेश्वराची पाठीराखा इतका असतो की विचारू नका. पण म्हणून प्रत्येक आई बाबांनी एवढंच लक्षात ठेवा की आपण बऱ्याच वेळा काय करतो, सत्संगाला जाताना मुलांना घेऊन जात नाही. मुलं त्रास देतील, रडतील, घरातच राहू देत, आपणच जाऊया. तर असं करू नका. कारण काय होतं माहिती, लहानपणापासून अगदी तान्हं बाळ असतं ना, तेव्हापासून तुम्ही सत्संगाला मुलांना घेऊन गेलात ना, तर त्याचे परिणाम त्या मुलावरती खूप छान होतात. कारण त्याला जी स्पंदनं मिळतात ते तुम्ही आम्ही देऊ शकत नाही. आणि ते बालमन इतकं ते सगळं कॅप्चर करतं आणि त्याप्रमाणे ते घडतं. कारण मुलं ही मस्ती करणार आहेत, खोडकर आहेत, करणारच, पण या वातावरणात आल्यानंतर काय होतं, मुलं आपापसात खेळतात, मस्त बागडतात, शांत राहतात, अजिबात त्रास देत नाही. तर जंगमाजींचा जेव्हा नातू येतो तो तर मजाच करतो, त्याला यायचंच असतं. आज त्याने आणला नाहीये नेमका, नाही तर आता तो नाचला असता. कारण हे वैशिष्ट्य आहे. म्हणून सगळ्या पालकांनी विचार करा, जरी तुमची मुलं दहावीला जाऊ देत, बारावीला जाऊ देत, सोबत घेऊन जा, त्यांच्यावरती संस्कार होऊ देत, ती स्पंदनं त्यांना मिळू देत आणि मग महाराजांचे आशीर्वाद मिळू देत. कारण काय होतं, सगळ्या पालकांच्या तक्रारी काय आहेत, मुलं ऐकत नाहीत, मुलं अभ्यास करत नाहीत, मुलं मोबाईलच घेऊन बसतात. त्याला जबाबदार पालकच आहेत, कारण चांगल्या गोष्टीपासून ते लांब ठेवतात आणि वाईट गोष्टी त्यांच्याजवळ सोपवतात. त्यामुळे हा एक आदर्श म्हणजे मी तुम्हाला सांगेन का गौरीशाबद्दल सांगायचं झालं तर गौरीशाने हे लहानपणापासून तिच्या आई वडिलांनी तिला दिलं. बऱ्याच वेळा त्यांना त्रास होत होता, बऱ्याचशा गोष्टीचा त्यांना त्रास झाला, तरी सुद्धा त्यांनी तिला दिलं. ते संस्कार तिच्यामध्ये रुजले. आज तिचा हट्ट नव्हता, तिचा एकच मठात वाढदिवस साजरा होणार आहे, खूप मजा. असं त्या मुलीने हट्ट नाही केला की मला अमुकच माझ्या मित्रमैत्रिणींबरोबर साजरा करायचा, मठात होणार आहे ना, मग खूप आनंद, मग कसाही होऊ दे. ओके, जास्त बोलत नाही कारण सगळ्यांच्या पोटात कावळे होतात ओरडत असतील. सगळ्यांना अगदी स्वामीमय धन्यवाद, कारण मोठ्या उत्साहात सगळ्यांनी येऊन तिचा वाढदिवस साजरा केला, तर तिच्यातर्फे मी सगळ्यांना thank you बोलते, कारण ती माझ्यासाठी खूप प्रिय आहे, जवळ आहे म्हणून. ओके.